नमस्कार. एमटीडीसी पर्यटकांसाठी नवीन नवीन काहीतरी उपक्रम राबवत राबवत असतं आणि आता गेल्या काही वर्षामध्ये एमटीडीसीनं जलपर्यटनावर अधिक भर दिलेला आहे, कारण लोकांमध्ये खूप पॉप्युलर होतं. पण ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण असावं, नवीन टेक्नॉलॉजी असावी, त्या दृष्टीने एमटीडीसीने काही पावलं उचललेली आहेत. तर आपण बघतोय की ही जी जेटस्की आहे, ही जेटस्की आहे, ह्या जेटस्कीची पॉवर 230 HP आहे. तुम्हाला कंपॅरिझन सांगतो, एखाद्या एसयूव्हीची जी पॉवर असते ती 90 HP किंवा 100 HP असते. ह्या जेटस्कीची पॉवर 230 HP आहे, म्हणजे ह्याचा स्पीड तासाला हा 96 किलोमीटर पर ताशी असतो. आणि भारतामध्ये पहिल्यांदा पर्यटकांच्या सेवेसाठी, पर्यटन करताना आपल्याला थोडं रिस्पॉन्सिबल पण वागलं पाहिजे, त्याच्यामुळे पर्यावरण स्नेही, इको फ्रेंडली आपण बोटचा वापर करण्यासाठी भर दिलेला आहे. त्यातली पहिली सुरुवात म्हणजे की भारतातली पहिली जी वॉटर सायकल आहे ते आपण बघतोय की इथं आलेली आहे. तिथं दोन लोक पर्यटक घेऊन चालू शकतात. त्याच्यामध्ये बास्केट आहे, त्या बास्केटमध्ये तुमचं कोल्ड्रिंक वगैरे, स्नॅक्स वगैरे घेऊन चालू शकता. त्याचबरोबर आपण बघतोय की हा इलेक्ट्रिक शिकारा, आपण शिकारा बघितला, काश्मीरला वगैरे बऱ्याच ठिकाणी शिकारा बघितला. हा शिकारा जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. एकतर हा इलेक्ट्रिक मोटरवर आहे, दुसरं म्हणजे ह्या इलेक्ट्रिक शिकारामध्ये स्टॅबिलिटी खूप आहे, म्हणजे पर्यटकांच्या सुरक्षेसाठी ह्याचा विचार केलेला आहे. ते आपण डबल सीट वॉटर सायकल बघितली, ही सिंगल सीट वॉटर सायकल आहे आणि ही तरुणांना सगळ्यांना ही खूप एक्साइटिंग वाटणार आहे पाण्यामध्ये आणि पाण्याच्या तलावामध्ये वगैरे आनंद घ्यायला सगळ्यांना होणार आहे. हे आपल्या कायक आहेत. चांगलं पाण्यामध्ये जे ॲडव्हेंचर आहे ते अनुभवायचं असेल तर ह्यामध्ये दोन प्रकारचे कायक आहेत. एक सिंगल सीटर आहे, दोन सीटर आहेत. त्याला तुम्ही वळवू शकता आणि पाण्यामध्ये आनंद घेऊ शकता. त्याचा सगळ्यात चांगला फायदा म्हणजे संध्याकाळी तुम्ही जेव्हा सनसेटला कायाकिंग करता तेव्हा वेगळा आनंद असतो. इव्हन तुम्ही समुद्रामध्ये करू शकता. त्याचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे की लाईफ जॅकेट, तुम्हाला पोहता येऊ किंवा न येऊ, लाईफ जॅकेट तुम्ही घेतलं पाहिजे.